आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिक्षण सप्ताहामुळे विद्यार्थ्यांच्या मूलभूत संकल्पनांचा विकास होईल व अध्ययन अध्यापन प्रक्रिया दर्जेदार होऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन मुख्याध्यापक शिवाजी पाटील यांनी केले. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आयोजित केंद्र शासनाच्या शिक्षण सप्ताह उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस भिंतीपत्रके, शैक्षणिक साहित्य प्रदर्शन, हस्तलिखित प्रतिकृती, तरंगचित्रे आदींची मांडणी करण्यात आली होती. यावेळी शाळेत सर्व विषयांच्या इयत्ता पहिली ते चौथी शैक्षणिक साहित्याचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. हा सप्ताह केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै सात दिवस विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यावेळी शिक्षक मोहन पवार व शिक्षिका गौरी गायकवाड यांनी उपक्रमाचे नियोजन केले. यावेळी सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे शिक्षण सप्ताह आमच्या शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी पाटील सर, उपशिक्षिका गौरी गायकवाड मॅडम तसेच पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. तरी आजचा पहिला दिवस अध्ययन अध्यापन साहित्य दिवस आम्ही आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं साहित्य तसेच गणित व विज्ञान पेटीमधील साहित्य मांडणी करून साजरा करत आहोत.
यावरून आपल्याला अल्फाबेट शिकवता येतात.
या तरंगचित्रावरून भू रुपयांची माहिती देता येते. या तरंगचित्रावरील अपूर्णांकाची माहिती देता येते. ह्या बाराखडी शब्दांवरून शब्द तयार करता येतात. या चित्रांवरून वाहनांची माहिती देता येते. ह्या शब्दांच्या कार्डांवरून वाचता येते.
या नोटांच्या पैशांनी आपल्याला माहिती कळते. ही दहा रुपयांची नोट, ही वीस रुपयांची नोट आणि ही शंभर रुपयांची नोट.
याच्यानुसार आपल्याला मुलांना मुळाक्षर शिकवता येतात. त्याचबरोबर साधे सोपे शब्द तयार करता येतात.
या या चित्रांवरून फळांची माहिती कळते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.